बघत असाल हा जो प्लॉट आहे हा एकतीस झिरो दोन ही ऊस व्हरायटी आहे आणि हिची तोड चालू आहे, सुरू आहे. हिची ज्या लागवड जी होती तर जानेवारीमधली लागवड होती आणि आता आपण जो आहे तर नोव्हेंबर जो आहे तर आज नऊ तारीख आणि नोव्हेंबरमध्ये आपली याची तोड सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, एकतीस झिरो दोन हा जो ऊस आहे तर आता याची सुरूची म्हणजे पह पहिली याची तोड चालू आहे. तर पहिल्या तोडीमध्ये जर बघितलं तर हा जो ऊसाचा प्लॉट आहे तर आपल्याला बघायला भेटतो की जवळजवळ आता याची जी कांडी संख्या आहे तर बावीस बावीस चोवीस चोवीसपर्यंत कांडी संख्या आहे. आणि जो माल आपण जर बघत असाल ऊस तर आपल्याला एक सारखा आणि जाडी याची एकदम टॉप आपल्याला बघायला मिळते. आता हे तोडत असताना आपण जर बघितलं याला थोडंसं म्हणजे नियोजनामध्ये ऊस व्यवस्थित फोडलेला नव्हता हा, त्याचबरोबर न फोडल्यामुळे थोडंसं त्याचे फुटवा जो आहे तर फुटवा हा कमी निघालेला आहे. आपण जर बघितलं तर असं फोडलेला नाही शेतकऱ्यांनी, बागायतदारांनी व्यवस्थित पाहिजे तसं, आणि भर याला प्रॉपर हे बसलेले नाही. ऊस इतका वाढून सुद्धा पडलेला नाही शेतकरी मित्रांनो, कारण की बऱ्याचशा व्हरायटी इथं मी बघतो इतर व्हरायट्या त्या पडलेल्या आहे. पंधरा झिरो बारा असेल, त्यानंतर पंधरा झिरो सहा असेल, त्यानंतर शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, दोनशे पासष्ट असेल, सगळ्या व्हरायटी आपल्याला पडलेल्या बघायला मिळते. पण हा जो ऊस आहे तर हा जी व्हरायटी आहे तरी आपल्याला पडलेला बघायला मिळत नाही. रसवंतीसाठी जास्त चालतो हा ऊस, कारखान्यासाठीही बऱ्यापैकी चालतो. सुरू आणि खोडव्याला दोन वेळेस चांगलं याचं ॲव्हरेज आपल्याला बघायला मिळतं. खरं मित्रा, ऊस कस काय? ए ऊस कस काय? ऊस चांगला आहे का? वजन आहे का? कसं आहे वजन? वजनाला कसं काय? माल ताबडतोब तयार होतो का? तयार होतो ताबडतोब माल?